नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलवर. आज आपण चर्चा करणार आहोत एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर, महिलांसाठी घरखर्च नियोजन. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवू कसे तुम्ही घरखर्चाचे योग्य नियोजन करून पैसे वाचवू शकता आणि तुमचे आर्थिक व्यवस्थापन अधिक प्रभावीपणे करू शकता. तुमच्या दैनंदिन खर्चात बचत करण्याचे सोपे मार्ग, आर्थिक तज्ज्ञांचे अमूल्य सल्ले आणि दीर्घकालीन फायदे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूया. तुमच्या विषयावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न आहेत जे आपल्याला ऐकून त्याचं चिंतन करायचं आहे. घर खर्च नियोजनाचे प्राथमिक तत्त्वे कोणते आहेत आणि त्याचे महत्त्व काय आहे? मासिक बजेट तयार करताना कोणते महत्त्वाचे घटक लक्षात घेतले पाहिजे? घर खर्चाचे नियोजन करताना बचत कशी करावी आणि कोणते आर्थिक सल्ले उपयुक्त ठरू शकतात? आदर्श घर खर्च नियोजनासाठी 50-30-20चा नियम काय आहे आणि ते कसे लागू करावे? घर खर्च नियोजनाचे भविष्यातील फायदे कोणते आहेत आणि ते कसे प्राप्त करता येतील? तर मित्रांनो, एक एक मुद्दा महत्त्वाचा आहे, सर्वांनी काळजीपूर्वक ऐका. घर खर्च नियोजन म्हणजे काय? तर घर खर्च नियोजन म्हणजे आपल्या मासिक उत्पन्नातून खर्चाचे योग्य व्यवस्थापन करणे. यामध्ये अन्न, निवास, शिक्षण, आरोग्य, मनोरंजन आणि बचत यांचा समावेश होतो. योग्य नियोजनाने आपण आर्थिक संकटांना तोंड देऊ शकतो आणि भविष्याच्या गरजांसाठी तयारी करू शकतो. आदर्श घर खर्च नियोजन म्हणजे काय? तर आदर्श घर खर्च नियोजनामध्ये आपण आपले मासिक उत्पन्न योग्य प्रकारे विभागणे समाविष्ट आहे. यासाठी आपण 50-30-20चा नियम वापरू शकतो. म्हणजेच 50% आवश्यक खर्चासाठी, 30% हौशी खर्चासाठी आणि 20% बचतीसाठी ठेवावे. आदर्श घर खर्च नियोजनाचा नमुना आणि आकडे मी तुम्हाला आता सांगतो. आता आपण एक साधा आदर्श घर खर्च नियोजन नमुना पाहूया. समजा एखाद्या व्यक्तीचे मासिक उत्पन्न हे 50,000 आहे, तर यानुसार आपण 50-30-20चा नियम कसा आहे तो वापरूया. तर आवश्यक खर्च म्हणजे 50% म्हणजेच 25,000 रुपये. याचं नियोजन कसं करायचं? अन्न व किराणासाठी 10,000 रुपये, घर भाडे किंवा आपल्या घरावर लोन वगैरे असेल, जे काही असेल त्यासाठी 8,000 रुपये, वीज, पाणी व गॅस संबंधित खर्चासाठी 3,000 रुपये, आरोग्य व औषधे यासाठी अंदाजे 2,000 रुपये, वाहतूक खर्च म्हणजे आपल्याला पेट्रोल वगैरे जे काही लागेल तो 2,000 रुपये. नंतरचा मुद्दा आहे बचत 20% म्हणजेच आपल्या उत्पन्नाच्या 10,000 रुपये. आणीबाणी फंड यामध्ये 5,000 रुपये येईल, निवृत्ती फंड 3,000 रुपये येईल, शिक्षण फंड हा जवळपास 2000 रुपये येईल. त्यानंतर इच्छित खर्च म्हणजे 30% म्हणजेच या उत्पन्नाच्या 15,000 रुपये, मनोरंजन 5,000 रुपये जवळपास, कपडे व ब्युटी वगैरे यासाठी 5,000 रुपये, प्रवास व इतर खर्चासाठी 5,000 रुपये. या प्रकारे तुमचे उत्पन्न योग्य पद्धतीने वाटून खर्च आणि बचत तुम्ही करू शकता आणि तुमची जी बचत आहे त्यामधून जो काही रिटर्न मिळेल त्याचेही योग्य नियोजन करू शकता. आर्थिक तज्ज्ञांचे याबद्दल काय सल्ले आहेत ते सुद्धा जाणून घेऊ. आर्थिक तज्ज्ञांचे मत आहे की घर खर्चाचे नियोजन करताना प्राथमिकता आवश्यक खर्चांना द्यावी. बचत हा आपल्या भविष्याच्या सुरक्षेसाठी अत्यावश्यक आहे. आर्थिक तज्ज्ञ डॉक्टर शैलजा सांगतात की प्रत्येक महिन्याच्या उत्पन्नाचा 20% हिस्सा बचतीसाठी ठेवावा. यामुळे आकस्मिक खर्चासाठी तयार राहता येईल आणि आर्थिक संकटापासून सुटकासुद्धा होईल. यासोबतच आणखी एक तज्ज्ञ श्री अनिल गुप्ता म्हणतात, आपल्या खर्चावर नियमितपणे नजर ठेवून त्याचे पुनर्मूल्यांकन करणे आवश्यक असते. याचे भविष्यात काय फायदे होतील ते आता उदाहरणासह आपण पाहूया. घर खर्च नियोजनाचे फायदे अनेक आहेत. योग्य नियोजनाने आपण काही फायदे मिळू शकतो, जसे की आर्थिक सुरक्षा. अचानक उद्भवणाऱ्या परिस्थितींना तोंड देण्यासाठी आर्थिक सुरक्षा मिळते. आर्थिक स्वातंत्र्य. योग्य नियोजनामुळे कर्ज घेण्याची आवश्यकता कमी होते. बचत व गुंतवणूक. नियोजनामुळे नियमित बचत करणे शक्य होते, ज्यामुळे भविष्यातील मोठे खर्च व्यवस्थापन करता येतात. तणावमुक्त जीवन. आर्थिक तणाव कमी झाल्यामुळे मानसिक शांतता प्राप्त होते. उदाहरणार्थ आणीबाणी फंड. अचानक उद्भवणाऱ्या वैद्यकीय समस्या किंवा नोकरी गमावणे यासारख्या परिस्थितीमध्ये आणीबाणी फंड उपयुक्त ठरतो. निवृत्ती फंड. निवृत्तीनंतर आर्थिक स्रोतांची गरज भासते. निवृत्ती फंडामुळे वृद्धापकाळात आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी राहता येते. शिक्षणविषयक फंड. मुलांच्या शिक्षणासाठी किंवा विवाहासाठी आवश्यक रक्कम पूर्वीपासूनच बचत करून ठेवता येते. तर मित्रांनो, आता आपल्याला तुम्हाला घर खर्च नियोजनाचे महत्त्व पटले असेल आणि तुमच्या आर्थिक नियोजनाचे योग्य नियोजन कसे करावे हे समजले असेल. योग्य नियोजनामुळे तुम्ही आर्थिक संकटापासून दूर राहू शकता आणि तुमच्या भविष्याच्या सुरक्षिततेसाठी तयारी करू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अधिक आर्थिक टिप्स मिळण्यासाठी नियमित आमचे चॅनल जरूर पहा. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.